मुरबाड तालुक्यातील आदिम समाजाच्या बिऱ्हाड मोर्चाला सुभाष पवार यांची भेट. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात बळेगाव ग्रामपंचायत अंतर्गत नेहरूवाडी येथील आदिम समाजाचा बिऱ्हाड मोर्चाला शिवसेनासह संपर्क प्रमुख व माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद ठाणे पवार यांनी भेट देऊन आदिम समाजाच्या समस्या ऐकून नेहरूवाडी येथील आदिवासी वस्तीचा रस्ता करून देण्याचे आश्वासन दिले. गेल्या अनेक वर्षांपासून नेहरूवाडीमध्ये 30-40 आदिम समाजाचे कुटुंब राहत असून कोणत्याच सुखसोयी शासनाकडून या समाजास मिळालेल्या नाहीत. राहण्यासाठी घरकुल, पाणी, रस्ते, आरोग्य त्यापासून अनेक वर्षे हा समाज वंचित राहिलेला आहे. पावसाळ्यात शाळेत जाताना लहान मुलांना तारेवरची कसरत करावी लागते. अंगणवाडी मुले सोबती घेतल्याशिवाय जाता येत नाही. रुग्ण व गरोदर मातांना डोळे केल्याशिवाय पर्याय नाही. या मोर्चाची दखल घेत तहसीलदार अभिजित देशमुख यांनी 7 दिवसाच्या आत हा विषय मार्गी लावतो असे लेखी आश्वासन दिले आहे. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश पवार, माजी उपसभापती अनिल देसले, माजी जिप सदस्य संजय पवार, शिवसेना महिला आघाडी रेखाताई इसामे, विलास खरत, कैलास घोलप, संभाजी गोडांबे, शरद पवार, साईनाथ कदम, राजेंद्र कदम, गणेश शेलार, भीमाबाई वाघ, ताईबाई पवार, आदिवासी क्रांतीसेना प्रमुख दिनेश जाधव. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
तालुक्यातील बळेगाव ग्रामपंचायत हद्दीतील नेहरूवाडी इथले सर्व ग्रामस्थ या ठिकाणी बिऱ्हाड मोर्चा घेऊन आलेले आहेत. आज या बिऱ्हाड मोर्चासाठी शिवसेना नेते अध्यक्ष बनसोडेजी, कसबा शहापूरहून आलेले मंसूर आणि इकडे शरद पवार, कदम, गावातील ग्रामस्थ आणि सगळे इथली सर्वच कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे दोन प्रश्न या ठिकाणी आहेत. एक स्मशानभूमी आणि वस्तीला जाणारा रस्ता. स्मशानभूमी एकदा सुरू केली होती, काम त्या ठिकाणी चालू झालं होतं, परत ते काम त्या ठिकाणी बंद झालं. आणि हा रस्त्याचा प्रश्न मी आता तहसीलदार साहेबांशी बोललेला आहे. त्यांनी 7 दिवसामध्ये हा प्रश्न निकालीत काढू असा मलाही आश्वासन दिलं आणि मला वाटतं इथेही ते येऊन त्यांनी आपली भेट घेतलेली आहे. तुम्हाला सुद्धा आश्वासन त्या ठिकाणी दिलं आहे. निश्चितच या गोष्टीचा पाठपुरावा आम्ही त्या ठिकाणी करतोय. जागेचा प्रश्न तहसीलदार साहेबांना सांगितलेला आहे, स्वतः जागेवर जाऊन त्या जागेची पाहणी करावी आणि जे कोणाकडून रस्ता जातोय त्यांना ती समज देऊन तो रस्ता खुला करावा. आणि मग राहिलेला विषय मी आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकून जिल्हा नियोजन मार्फत या रस्त्याला निधी आपण देऊ, ताबडतोबीने तो रस्ता कसा होईल हे काम याच वर्षी त्या ठिकाणी पाहिलं जाईल आणि ती जबाबदारीसुद्धा रस्ता करून देण्याची जबाबदारी मी त्या ठिकाणी घेतोय.
स्मशानभूमी तर आपण दिलेली, तो विषय पण मला वाटतं ग्रामपंचायतमध्येच होते. तोही जर विषय सुटला तर स्मशानभूमीचा सुद्धा विषय मार्गी लागेल. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की सगळ्या आपल्या भगिनी उपस्थित आहेत, माता भगिनी उपस्थित आहेत, काही तरुण समाज उपस्थित आहेत, तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे का हे जो बिऱ्हाड मोर्चा आहे याला आपण या ठिकाणी पूर्णविराम द्यावा. 7 दिवसात जर काही प्रश्न सुटला नाही, मी स्वतः तहसीलदार साहेबांना तिकडे घेऊन येतो. 7 दिवसात काही विषय सुटला नाही तर मग मात्र परत आपण हे करू, पण ती वेळ आपल्यावर त्या ठिकाणी येणार नाही. तहसीलदार साहेबांनी सांगितलं त्यांना जागेवर प्रत्यक्ष घेऊन मी स्वतः त्या ठिकाणी येईल. म्हणून तुम्हाला विनंती आहे का या बिऱ्हाड मोर्चाला, हा बिऱ्हाड मोर्चा आता आपण या ठिकाणी थांबवावा अशा प्रकारची विनंती करतो.